नर्मदे हर. आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा 111वा दिवस आहे. हा इथं नर्मदा माता बॅकवॉटर इथं खाली. हा बघा फॉरेस्ट डिपार्टमेंटचा गेट. आणि आम्ही जंगल उतरतो आता. आता वाजले संध्याकाळी 5, 5ला 10 मिनटं बाकी आहेत. बाकीची आमची पुढे आश्रमला गेली, बाकीचे आम्ही चाललेले आहेत रस्त्याने. तर आश्रम थोडा 5-6 किलोमीटर पुढे. चलो.
हे घेतलं का?
हो, घेतलं घेतलं. आला, मस्त आला. तर मोठा बॅकवॉटर आहे पुढं.
नर्मदे हा.
नर्मदे हर. आम्ही नर्मदा जयंती आहे 25ला, 25 जानेवारी. तर आम्ही जयंतीसाठी थोडा हलू चाललो, म्हणजे आज तर होईलच 25-30 किलोमीटर, कारण आम्ही पोचलो असतो एवढ्यात. कारण आम्हाला बऱ्याच महान संतांनी सांगितलं का तुमच्या नशिबात आहे, म्हणजे तुम्हारे भाग्य में है, तुम छोडो मत, नर्मदा जयंती करके ही जाओ, तुम परिक्रमा में आहे. म्हणजे तुम्ही परिक्रमामध्ये आहेत, तुम्ही नर्मदा जयंती सोडू नका, का तुमचं भाग्य, तुम्ही नशिबवान आहेत.
हो, असं दाखव ना इकडे असं.
हां, दाखवू दाखव. तर आम्ही 24ला संध्याकाळी पोचू किंवा 23ला. तर 25 तारखेला आम्ही नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन जल अर्पण करून ओंकारेश्वराला महाबळेश्वराची 9 किलोमीटरची परिक्रमा आहे ती करून 26 तारखेला रात्री 2 वाजताचा तिकीट आहे माझा कल्याण.
फुलपाखरू.
तर आम्ही बहुतेक मी 2 ते 2:30 वाजतापर्यंत पोहोचतो पाहिजे घरी. बाकीच्या मंडळीचं तिकीट आहे अधूनमधून. हे बघा.
पार्क दाखवलं का पार्क?
हां हां हां.
हे पार्क.
हे पार्क आहे मुलांना खेळण्यासाठी, बॅकवॉटरच्या शेजारी आहे. हा ओंकारेश्वरच्या डॅमचा पाणी आहे. तो आहे ना जलगावकर, आपल्या शूटिंग नाही लवकर थांबायचा. गप तू की एकले शूटिंग गेला का तो लय बांड आहे तो <laughs> पक्का.
हा. तू एकटा सेपरेट शूटिंग काढी होती.
हे बघा ओंकारेश्वर धरणाचा बॅकवॉटर, म्हणजे आम्हाला अशी 4 धरणं लागली, 4 धरणांना वेढा घालून यायचे. एक चालू आहे, 3 रेडी आहेत, 2 रेडी झालेली आहेत, 2 चालू आहेत.
मग बाबा रेल्वेचा पण ब्रिज आहे हो. नर्मदे हर.
नर्मदे हा.
दे हा.
माता गंगे हर, जटाशंकरे हर, नम पार्वती पते हर हर महादेव.
पाणीच पाणी.
हा.
नाही नाही नाही, तिकडचा घ्यायला लागला, तिकडचा घ्यायला लागलाय. थांब दादा, थांब दादा, हे घ्यायचे. नाही हा.
हर हर
हर हर महादेव.
नर्मदे हर.
नर्मदे हार.
हो, इकडे बी करा ना. इकडचं backwater. नर्मदे हर.
पाणी.
Backwater, backwater.
Back water.
मारो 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 मारो. हा.
नर्मदे हर.
नर्मदे हर. Live live. अशी रेल्वे जायला लागत होती पुलावरून त्या, बरं का?
हा हा हा.
मग तेव्हा ते दृश्य घ्यायला लागत होते. हा?
येईल येईल येईल.
अजून नाही ना आली रेल्वे?
येईल आता थोड्या वेळात.
हा, तवर किती व्हिडिओ मोठा होईल.
ते काय आली?
आली का? यायला पाहिजे सटक्यात, मग रेल्वे दाखवायला.
हो, धरणाचा बॅकवॉटर आहे. इथून आम्हाला आता 70 ते 80 किलोमीटर राहिला आहे. तर 80 किलोमीटरमध्ये आम्हाला 5 दिवस लावायचे आहेत. कारण पोचलो तर 3 दिवसात पोचू, कारण पुढे ओंकारेश्वरला आश्रम पॅक आहेत.
कोठा असेल बरं. तिकडे बाहेर.
नर्मदा जयंतीनिमित्त आश्रमांच्या जागा कुठल्याच नाही, कारण आश्रम ओव्हरफुल झालेले आहेत. तिथे परिक्रमावासीला फक्त 2च दिवस ठेवायची मुभा आहे, तर आम्हाला 3 दिवस ठेवू शकत नाही तिथं. म्हणून आम्ही 24ला पोहोचणार, ममलेश्वराला जल अर्पण करणार, ओंकारेश्वराला जल अर्पण करणार आणि ती परिक्रमा राहिले ती 9 किलोमीटरची परिक्रमा आहे, ती करावीच लागते जाता वेळेस, परिक्रमा उचलता वेळेस आणि परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर. नर्मदा परिक्रमा पूर्ण झाली ती आपल्याला करावंच लागते. ती करायच्या वेळेला खाली बुराशी एक मंदिर आहे, ऋणमुक्तेश्वराचं मंदिर, ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर, तिथे आपल्याला चणाडाळ चढावं लागते. कारण ती आपण एवढे दिवस फुकटचा खाल्लेला लोकाचा तो कर्ज फेडायला लागत. तर तुम्ही 4 महिने खायचेत लोकांचा फुकटचा, तो कर्ज फेडल्याशिवाय तुम्ही मुक्त होत नाही.
मी आपला रमेश माऊली वारगडे मुरबाडकर.
रेल्वे काय येईना बा. सूर्याचं पाहा ना कसं आहे. पाण्यात पाण्यात येतंय का सूर्याचं?
हा मग हो काय.
ती जमीन ते पाण्यामध्ये माहिती.
मग.
उघडी पडत असं.
त्याची उघडी पडेल तसा शेतकरी करतो.
आली आली रेल्वे. हो, रेल्वे दाखवा ना. रेल्वे दाखवा, रेल्वे दाखवा.
कुठे?
आली पा, आली आली.
ही पहा ना.
ती मालगाडी.
हा, मग कोणती का होईना आहे ना. मग.
ती पेशी माणसाची पाल लय खळा खळा वाजत.
हा, दाखवा दाखवा. रेल्वे चालली आहे.
दिसती दिसती का?
लय ना भारी पुलावरून.
हा ते.
दिसते.
हा, पुलावरून जाती ना.
दिसाय दिसाय नाही एवढं लांब म्हणून.
हा.
मग दिसती.
ती का दिसते?
रेल्वे.
नर्मदे हा.
नर्मदे हा. जटा शंकरे हा. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
ए, नर्मदे हार, नर्मदे हार.
आता 5 वाजून 10 मिनटं झालेली आहे.
किती जायचंय अजून?
आता आम्हाला 4 किलोमीटर जागा जायची. कुठून निघलो आपण जेवून? शनेरा. शनेराला दुपारचा भोजन घेतला. शनेरा तालुक्याचं गाव आहे.
बहुत बडी सिटी है.
हा, बहुत बडी सिटी आहे. आपला डबडा लावला, लय भारी गाणं तरी जाईल आतमध्ये. बंद आहे का?
हा.
डबडं बंद आहे.
डबडा बंद आहे.
हा.
हा, उद्या डबडा लावा का शूटिंग वेळेला.
हम्म.
मस्त पैकी.
चार्जिंग करून.
हा.
मस्त गाणं लावायचं त्याच्यावर. नर्मदे हर.
नर्मदे हार.
तुमचं सूर्य तरी बोलले, पण कुठला डॅम आहे हा? नाही का?
पुनासा, पुनासा डॅम बॅक वॉटर. डॉक्टर पाहिलं हा व्हिडिओ बरं का, म्हणजे आले बॅक वॉटरला म्हणजे डॉक्टर म्हणजे.
पुनासा डॅमचा बॅकवॉटर.
ते काय करते, पाणी नाही ते केलं. झालं का त्याला पण.